नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहीत असेल की <clears throat> nikhil wagle यांच्या गाडीवर काल परवा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यादरम्यान त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या आणि वारंवार त्यांच्यावर हल्ला का होतो याचं देखील त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की nikhil wagle या IBN लोकमतवर डिबेटमध्ये असायचे, डिबेट घ्यायचे म्हणजे ते एक पत्रकार म्हणून कामाला होते. त्याच्यानंतर अँकरिंग करायचे. ग्रेट डिबेट हा त्यांचा चांगला कार्यक्रम चालायचा, तिथे ते चांगले चांगले लोकांच्या मुलाखती घ्यायचे. आणि IBN Lokmat नंतर त्यांनी आपला स्वतःचा यूट्यूब चॅनल चालू केला, max Maharashtra. मॅक्स महाराष्ट्रवर देखील त्यांनी अशाच खुरापती करण्याची कामं केली. IBN लोकमतवरून निघायचं कारण समजलं नाही. त्याच्यानंतर ते जय महाराष्ट्रवर होते, त्याच्यानंतर मॅक्स महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर होते. वारंवार वारंवार एका पक्षाला टार्गेट करणं, एका पक्षाला टार्गेट करून त्यांना वारंवार विरोध करणं हे कोणत्याही पत्रकाराला रुचत नाही. ह्याचं कारण असं की पत्रकार हा तटस्थ असला पाहिजे, भूमिका ही तटस्थ असली पाहिजे, कोणत्या राजकीय पक्षाला बांधून असलेलं नाही पाहिजे. कारण पक्षाचा तुम्ही कोणत्याही कार्यकर्ते नाही आहात, तुम्ही एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. म्हणून तुम्ही वारंवार खरंच जर एखादा पक्ष चुकत असेल तर नक्कीच त्याला चूक हे सांगितलं पाहिजे. जर तो चुकीचा पक्ष काही चांगली कामं करत असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही सत्कार केला पाहिजे, म्हणजे चांगलं बोललं पाहिजे त्याच्याबद्दल. पण वारंवार तुम्ही एकाच पक्षाला टार्गेट करत असाल तर हे चुकीचं आहे. तो चांगलं करून सुद्धा तुम्ही जर त्याला वाईटच म्हणत असाल ते देखील चुकीचं आहे. तुम्ही असं म्हणतात की मी घाबरणार नाही, माझ्यासारखे हजार वागळे तयार होतील. तुम्ही काही छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज नाही आहेत की <coughs> हजार महाराज तयार होतील किंवा वागळे तयार होतील. तुम्ही त्यांच्याशी तुलना करू नका किंवा त्यांच्या वाक्याशी तुलना करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यांचं कार्य मोठं होतं, निस्वार्थी कार्य होतं आणि ते आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी लढले. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. मग त्यांच्याशी वाक्य तुम्ही तुम्ही असं म्हणताय की वागळे प्रत्येक घरातून निघतील, म्हणजे तुम्हाला लोकांना माती भडकवायची कामं करायची आहेत का? जाती जातीमध्ये भांडणं लावायची कामं करायची आहेत का? तुमचं मी एक फेसबुकला एक ट्विट वाचलं होतं, तुम्ही याच्यात असं म्हणतात की हिंदुत्ववादी ट्रोलर्सची अशीच हालत झाली पाहिजे जी एका नेत्याने केलेली. म्हणजे तुमच्याकडे लिस्ट आहे, म्हणजे तुम्ही सुपारी देताय का? अशा कित्येक हिंदुत्ववादी असतील त्यांना प्रत्येकाला आपापला विचार मांडण्याचा अधिकार असतो आणि तो आपल्याला संविधानाने दिलेला आहे. मी याच्यामध्ये तुमच्यापेक्षा जास्त पटीने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दोषी ठरवतो. कारण एक निवडुंग तुम्हाला माहिती आहे, निवडुंग एकदा वाढत राहिलं की ते वाढत राहतं. ते जेव्हा संपायला येतं त्या संपणाऱ्या निवडुंगाला तुम्ही पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच फायदा nikhil wagle घेत आहेत. कारण हे जे आजूबाजूला पसरलेली जी शेवाळ आहेत ती संपत चाललेली, पण त्या शेवाळ्यांना परत पुनर्जीवन करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. nikhil wagle कोण विचारत नाही म्हणून हे नेहमी कॉन्ट्रोवर्सी तयार करतात. काय भरोसा त्यांच्यावर हल्ला करणारे त्यांचेच लोक असू शकतात, एक नाटक असू शकतं जे त्यांनी घडवलेलं आहे, कारण त्यांना आता कोण विचारत नाहीये. कारण TV9ने IBN लोकमतने बाहेर काढलं, IBN Lokmat नंतर ते TV9वर माझ्या माहितीप्रमाणे होते बहुतेक. त्याच्यानंतर मॅक्स महाराष्ट्रावर त्यांनी काम केलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रावर तर काम केलंय, मॅक्स महाराष्ट्राच्या आधी जय महाराष्ट्र ह्या चॅनलवर देखील त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे खूप चॅनल फिरलेत आणि आता त्यांना कोणच विचारत नाही, म्हणून त्यांना माझ्या मते तर आमदारकीचे डोहाळे लागलेत. कारण हे अशी लोक आहेत की आता त्यांच्याकडे सत्ता नाहीये, सत्ता नसल्यावर ते पागल झाल्यासारखे वेडे झाल्यासारखे वागतायत असेच. आणि जेव्हापासून 22 जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली तेव्हापासून तर मला माझ्या मते nikhil wagle यांच्या डोक्यावर परिणामच झालाय. असं काय करायचं आपण की दुसऱ्याला राग येईल, अशा गोष्टी आपण का केल्या पाहिजेत? पत्रकार हा निपक्ष असला पाहिजे, तटस्थ त्याची भूमिका असली पाहिजे, पण nikhil wagle त्यातले नाहीत. नक्कीच nikhil wagle यांना देखील कोणाची ना कोणाची तरी चमचेगिरी करायला खूप आवडते आणि ह्याचाच फायदा घेऊन nikhil wagle निर्भया बनो ची जे आता नाटकी सुरू केलीत, निर्भया बनो, ज्याला कोण विचारत नाही त्यांच्या लोकांशिवाय. सामान्य जनतेला विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नीट विचार करा. nikhil wagle माणूस कसा आहे हा पूर्वीपासूनचा अभ्यास करा, कारण त्यांच्या ऑफिसवर देखील शिवसैनिकांनी हल्ला केलेला आणि ज्या शिवसैनिकांनी तेव्हा हल्ला केलेला ते आत्ता त्यांच्या समर्थनार्थ बोलत आहेत. त्यांना जवळजवळ त्यांच्यावर खूप वेळा हल्ला झालेला आहे तरी सुद्धा ते बचावले, त्यांना काहीच इजा झालेली नाहीये. ह्या हल्ल्यात देखील त्यांनी एका महिलेला पुढे केलंय, महिलेच्या पदराआड राहून ते स्वतः वाचलेत आणि नंतर पत्रकार परिषद घेतात. मी तर म्हणतो पत्रकारांनी सुद्धा ह्यांना व्हॅल्यू दिली नाही पाहिजे, कारण त्यांच्यासारखे तुम्ही नाही आहात. तुम्हाला जर स्वतःचं नाव टिकवायचं असेल तर तुम्ही अशा माणसांपासून लांब राहणं गरजेचं आहे. निखिल वागळेंसारखे पाकिट पत्रकार बनू नका. आम्हाला लोक बोलतात की तुम्ही पेड पत्रकार आहात, तुम्हाला पोस्ट करण्याचा पैसे देतं. आम्हाला कोणताही राजकीय पक्ष पैसे देत नाही. जर पैसे दिले असते तर आम्ही आमचा स्वतःचा बंगला बांधला असता. आम्हाला जे पटतं, जे आम्हाला सत्य वाटतं तेच आम्ही नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. जर खरंच आम्हाला कोणीतरी सांगितलं असतं तर आज आमचा स्वतःचा स्टुडिओ असता, पण तो देखील नाहीये. म्हणजे हे जे आरोप केले जातात सोशल मीडिया फेसबुकच्या माध्यमातून हे देखील चुकीचे आहेत. तुम्ही अशा माणसाचा सपोर्ट करताय की जो नेहमी चूक करतो आणि मग नंतर सांगतो की मला मारलंय किंवा माझ्यावर हल्ले होत आहेत. पण आधीच शेण खाऊ नका ना तुम्ही. तुम्ही शेण खाणार आणि मग नंतर म्हणणार की अरे अरे काय झालं, आगडोंब उसळणार, आमच्यावर हल्ले होतात, आम्हाला जीवघेणा हल्ला झाला त्यातून मी वाचलो. तसं नाही, तुम्ही निर्भय बनो नाही, तुम्ही शंड आहात. का हे पण सांगतो मी. तुम्ही निर्भय बनो असं बोलताना तर मग तेव्हा तुम्ही बाहेर का नाही आले? गाडीतच होते तुम्ही. आणि तुम्ही हुकुमशाही जे बोलताय, हुकुमशाही कशी असेल? तुम्हाला तो कार्यक्रम घेता आला, त्या कार्यक्रमामध्ये स्वतंत्रपणे बोलता आलं, यापेक्षा अजून किती लोकशाही पाहिजे? आणि जर खरंच हुकुमशाही बोलताय तुम्ही तर 2 वर्षापूर्वी एका नेत्याने एका सामान्य माणसाला बंगल्यावर नेऊन मारलेलं, तेव्हा हुकुमशाही होती की लोकशाही होती? वसई विरारमध्ये साधू संतांवर हल्ला झाला तेव्हा ती लोकशाही होती की हुकुमशाही होती? कंगना राणावत हिचं घर फोडण्यात आलं तेव्हा ती हुकुमशाही होती की लोकशाही होती? अजून एक सांगतो, अर्णब गोस्वामी याला देखील पकडण्यात आलं. तेव्हा लोकशाही होती की हुकुमशाही होती? तो देखील एक पत्रकार होता ना. तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही की आपण त्याचा सपोर्ट करायला हवा? तुम्ही आणि ते रवीश कुमार आता एका माळ्याचे मणी झाले आहात. कारण रवीश कुमार आणि तुम्हाला मराठी रवीश कुमार ही पदवी बहाल केली पाहिजे असंच मला वाटतं. कारण आपण स्वतः चुकी करायची आणि नुसतं बोंबलत बसायचं की मला माझ्यावर हल्ले झाले, माझ्यावर हल्ले झाले. अरे पण आधी स्वतः सुधरा ना, आधी स्वतःच चुकी करू नका की ज्याच्यामुळे आपल्यावर हल्ले होतील, लोकांचा रोष ओढवून घेता येईल. जर तुम्हाला विरोधच करायचा असेल तर तटस्थ भूमिकेने विरोध करा, एका पक्षाला टार्गेट करू नका, त्याच्यामुळे रोष तुमच्यावरच ओढवला जाईल. आणि मला तर असं वाटतंय की पुन्हा एकदा मी सांगतो की nikhil wagle यांना <clears throat> आमदारकीचे डोळे लागलेत, त्यांना कोणत्या तरी पक्षाकडून तिकीट मिळणार आहे अशी त्यांना अपेक्षा वाटते, म्हणून हे सगळं त्यांचं चालू आहे. खरंच जनता चांगली हुशार असेल तर मूर्ख बनू नका या मूर्ख माणसाच्या मागे लागून. तारतम्य ठेवा, नीट अभ्यास करा आणि त्याच्यानंतर ठरवा की आपण कोणाला सपोर्ट करायला पाहिजे. मी असं म्हणत नाहीये की तुम्ही मतदान देखील, मी सांगतो तुम्हाला, मतदान देखील नीट विचार करून कोणत्या पक्षाला केलं पाहिजे याचा देखील नीट विचार करूनच तुम्ही मतदान करा. या अशा फालतू लोकांच्या नादाला लागून जर तुम्ही तुमचं मत फुकट घालवणार असाल तर नक्कीच तुमच्यासारखे मूर्ख तुम्हीच. नीट विचार करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये काही वेडवाकडं बोललो असेल तर पुन्हा एकदा मी तुमची माफी मागतो, पण जे सत्य आहे ते सत्य मांडण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो, nikhil wagle या माणसाला सपोर्ट करणं बंद करा. धन्यवाद.